रामराम मंडळी, तर कसे आहात तुम्ही? भारी? आपण पण लय भारी. सकाळ सकाळी असं सूर्यनारायण तापले होते, त्यांना नमस्कार करून त्यांचा रुसवा तर मिटवला. त्यांचा रुसवा मिटत नाही तोपर्यंत आपला काळा घोडा फुगून बसला होता. त्याचं म्हणणं होतं की मालक, मला कधी पुसणार आहे तुम्ही? त्याचासुद्धा रुसवा फुगवा काढून त्यालासुद्धा चकाचक साफ करून टाकला.
Meanwhile.
आजची हजेरी संपली, बोरिया बिस्तर गुंडाळलो आणि निघालो कलेक्शनला. पण त्याच्या आधी आपल्याला करायचं होतं एक काम, ते म्हणजे आपल्या काळ्या घोड्याला लावून घ्यायचं होतं Mobile Holder. मग आलो की समोरच्या गॅरेजवर. गॅरेजवाला दादा काय तयार होणं लवकर करून दिला. त्याला कसं बसं गोडीमोडी लावून आणलं, बाबा करून दे म्हण. तर त्यानं आपल्या घोड्याचं कान उपसायला सुरुवात केली. त्याला म्हणलं, ए बाबा, काय करायला आहे? तर ती म्हणला, गप, तुला काय कळतंय? मिस्त्रीने दम भरल्यानंतर गप गुमान बसलो बाजूला. तेवढ्यात आपला Mobile Holder फिट करून झाला. ही काम तर झालं, आता तुम्हाला नवीन काहीतरी दाखवायचं आहे मला. तर चला माझ्यासोबत, तुम्हाला काहीतरी दाखवतो. तर मंडळी, हे पहा, तुमच्या भावाची सगळ्यात पहिली गाडी. तब्बल 3 ते 4 वर्षानंतर आपल्याकडे ती माघारी आलेली आहे आणि खूप आनंद होतो तिला पाहून. ही गाडी म्हणजे माझ्या आयुष्यातली पहिली गाडी, म्हणजे ही दादाची गाडी आहे. दादाचं म्हणजे माझंच झालं आहे ना. मग काय, आल्या आल्या म्हटलं पहिले टेस्ट ड्राईव्ह घेवायची, कशी चालते, कशी ठेवली आहे ते पाहू म्हटलं. गाडी चालवताना डोळ्यासमोर जुन्या आठवणी यायला सुरुवात झाली. ह्या गाडीसोबत आमच्या खूप साऱ्या आठवणी जोडलेल्या आहेत. खूप दिवसांपूर्वी आपलं एक भाजीचं दुकान होतं, तर डिलिव्हरी करायसाठी मी ह्याच गाडीचा वापर करायचो. खूप दिवसानंतर तिला पाहिलं, मग जुन्या आठवणी अशा डोळ्यासमोर यायला लागल्या. खरंच खूप साथ दिली आम्हाला या गाडीने. आणि चांगली गोष्ट म्हणजे आता ती आपल्याकडेच राहणार आहे कायमची. फटाफट कलेक्शन उरकलं आणि घरी आलो. आलो आणि आपला Mobile Holder बांधून घेतला, कारण की आपल्याकडे चोरीचे प्रकार भरपूर चालतात. मग ते बांधून ठेवलं आणि आलो घरी. तर मंडळी, कसा वाटला आजचा व्लॉग कमेंट करून नक्की सांगा.